घर न देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
New Maharashtra न्यूजमध्ये आज कर्जत पंचायत समितीच्या समोर अ, आदिवासी पारधी समाजाने अ, आमरण उपोषण अ, एक अ, त्यांनी उभारलेलं आहे.
ए रमण, ऐकत ऐकत.
त्यांची अशी मागणी आहे की बारडगाव सुद्रिकमध्ये ते अ, कारखाना अंबालिका शुगरच्या लगतच लगत कारखाना लागून ते राहत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे घरकुल आमच्या हक्काचं, अरे घरकुल आमच्या हक्काचं.
अशा प्रकारे ते उपोषणाला बसून घोषणाबाजी करत आहेत. आ- आणि आदिवासी पारधी समाजाच्या रवींद्र अ, गंडीशा काळे यांच्यावरती अ, अवकाळी पावसामुळे त्यांच्यावर अ, अ, त्यांचं घरामध्ये अ, त्यांच्या झोपडीमध्ये पाणी घुसलेलं आहे आणि ते वारंवार पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हे त्यांच्याकडं कानाडोळा करत आहेत, ग्रामसेवक कानाडोळा करत आहेत, त्यांना कुठलाही न्याय भेटत नाही आणि ते अ, त्यांना घर मिळण्यासाठी, त्यांना एक त्यांची हक्काची जागा मिळण्यासाठी ते उपोषणाला अ, कर्जत या पंचायत समिती ठिकाणी बसलेले आहेत. तरी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तरी
येथे रवींद्र गंडीशा काळे गेल्या कित्येक वर्षापासून राहत आहे. त्यांची लहान लहान मुलं इथे आहेत. त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे. ज्या दिवशी अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला त्या दिवशी ही लहान मुलं आणि तिथलं त्यांचं राहण्याचं जे कपडे होते, जे धान्य होतं, एक सात आठ दहा गोण्या होत्या, त्या सगळ्या पाण्यामध्ये भिजल्या, त्यांना कॉमं आलेले आहेत. तर अशा ठिकाणी कसे जगत असतील? त्यांचं घरकुल मंजूर आहे दोन हजार वीस आणि एकवीसपासून, आणि त्या घरकुल म्हण असूनसुद्धा त्यांना जर त्या त्याचा लाभ दिला जात नसेल, जाणून बुजून राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली, गावाच्या पुढा दबावाखाली जर राहून जर त्यांना देत नसेल तर ह्याच्यासाठी शोकांतिका आहे. ज्या ठिकाणी रवींद्र राहत आहे त्याच्या शेजारी बाजूलाच लोक राहत आहे, तिथं घरकुलही झालेले आहे. का तर आदिवासी कुटुंब आहे, त्याच्यामुळे त्यांना जाणून बुजून त्याला घर घरापासून वंचित ठेवायचं. आज परिस्थिती पाहिली तर शेजारी आजीदादाचा कारखाना आहे आणि तिथून जवळून रोड गेलेला आहे त्या चिटकूनच. तर वर्षातून किती वेळेस अजितदादा येत असतील, परंतु यांची राहण्याची अवस्था काय आहे की त्यांना दिसत नसेल का आणि त्यांची परिस्थिती काय असेल? जर अशी परिस्थिती असेल तर मला एक विनंती करायची आहे की प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अशा ठिकाणी जाऊन आतापर्यंत भेट दिली का? आम्ही वारंवार त्यांच्या लक्षात आणून दिलं, व्हिडिओसोबत आम्ही डायलॉग केला, पंचायत समिती तहसीलदार साहेबांसोबत आमचं बोलणं झालं, परंतु त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली नाही अजूनही. आणि एक दिवस अशा ठिकाणी यांनी राहून दाखवावं आणि नंतर गोरगरिबांचा विचार करावा.
रविंद्र काळे हे बारडगाव सुद्रिकचे आहेत, अ, रहिवासी आहेत. हे आदिवासी पारधी समाजाचे एक अ, घटक म्हणून तिथले रहिवासी आहेत. आज त्यांच्यावर अशी एक वेळ आलेली आहे की त्यांना राहण्याचं घर नाही. आज त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत की घडलेला प्रकार नेमका काय आहे आणि ते पाच वर्षापासून पंचायत समितीमध्ये अ, कर्जतच्या पंचायत समितीमध्ये हेरफेर मारतात, हेलपाटे मारतात आणि त्याच्यामुळे त्यांची कुटुंब उघड्यावरती आलेलं आहे. आणि ते आज रविंद्र गणेशा काळे हे पंचायत समिती कर्जत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. की मला तुम्ही सांगा की तुम्ही पाच वर्षापासून अ, पंचायत समितीमध्ये हेलपाटे मारतात, ते तुमच्या घरासाठी तुम्ही येरझारा घालतात, नेमकं प्रकार काय होता आणि घडलेली घटना तुम्ही तुमच्या ह्याच्यात सांगा, तुमच्या शब्दात सांगा.
पाच वर्ष झालं घरकुल मंजूर झालेलं. पाच वर्षापासून मी या पाच वर्षापासून मी अर्जारी मारतो कर्जतला इथं पंचायत समितीमध्ये, पण माझी दखल कुणी घेतलेली नाही आहे.
माझं धान्य
बारडगावमध्ये वीस वर्षापासून मी राहतो,
धान्य
रहिवासी आहे, मतदान करतो.
मी रहिवासी आहे तिथं, पण परंतु माझी दखल कुणी घेतलेली नाही आहे.
पावसात माझं
पावसा पावसामध्ये भर भरपूर माझे कपडे, धान्य हे सर्व भिजलेलं आहे, कागदपत्र बी भिजलेले आहे शाळेचे, पोरांचे.
त्याच्यामुळे माझं नुकसान
त्याच्यामुळं माझं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर माझी दखल घ्यावा, पंचनामा करून दखल घ्यावा माझी, एवढी नम्र विनंती.
पंचनामा करून माझ माझी मा माझी पुनर्वसन पुनर्
पुनर्वसन झालेली बी आहेत, भरपूर घरं बी झालेली आहेत तिथं त्या जागेमध्ये, आणि माझं बी करण्यात यावा ही माझी विनंती.
माझं पण पाहिजे.